नमस्कार मित्रांनो, आज 1 डिसेंबर 2024 सकाळचे 7 वाजलेत. हे बघा, सूर्योदय झालाय थोडासा. नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही? मजेत ना? हे बघा कोण आहे माझ्यासोबत आज.
Hello, how are you?
हे बघा, इकडे धनुष आहे माझ्यासोबत. आणि धनुषला मी आता त्याचा फुटबॉलचा मॅच आहे, त्याची फुटबॉलची ट्रेनिंग चालू आहे, ते त्याच्यासाठी मी त्याला सोडायला चाललो आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण कॅनडामध्ये ड्रायव्हिंग कंडिशन्स, त्याचे रूल्स वगैरे याच्याविषयी बोलणार आहे मी. तर एक हेल्पफुल माहिती आहे. तर मित्रांनो, आपण ड्रायव्हिंगला जायच्या अगोदर तुम्हाला एक गाडीच्या सिस्टमविषयी थोडीशी माहिती देतो. तर कॅनडामध्ये काय असतं, कारमध्ये लेफ्ट हँड साईडला स्टेअरिंग व्हील असते, लेफ्ट हँड साईडला. इंडियामध्ये कसं असतं, आपल्या राईट साईडला तिकडे असते ड्रायव्हरची सीट, तर हे इकडे लेफ्ट साईडला असते. आणि ड्रायव्हिंग करते वेळेस आपल्याला रोडच्या उजव्या बाजूने ड्रायव्हिंग करायला लागते. इंडियामध्ये आपण लेफ्ट साईडला करतो. तर अशा प्रकारे ही गाडीची सिस्टम असते. आणि इकडे मोस्टली सगळ्या गाड्या अशा हे असतात, ॲटोमॅटिक असतात. अशा मॅन्युअल पण असतात काही, पण अशा मोस्टली ॲटोमॅटिक असतात. तर याच्यामध्ये काय असतं, हे जे आहे ते हे पार्किंग आहे. म्हणजे गाडी आपण जेव्हा पार्क केली तेव्हा हे पार्किंग असते. आपण पार्क करून गाडी बंद करून किंवा बाहेर जातो बंद करून वगैरे, तर हे पार्किंग आहे. हे आर म्हणजे हे रिव्हर्स आहे. तर याला काय करायचं, असं दाबून पाठीमागे घ्यायचं. तुम्हाला मी स्टार्ट करून दाखवतो. तर हे याला काय करायचं, हे असं दाबून याला ब्रेकला दाबायचं, ब्रेकवरती पाय ठेवायचा, ब्रेकला थोडंसं दाबायचं आणि त्याच्यानंतर याला असं दाबून हे असं रिव्हर्समध्ये टाकायचं. तर आता रिव्हर्समध्ये टाकल्यानंतर काय होतं, आपली गाडी आता रिव्हर्स मोडमध्ये आहे. तर इथं आता रिटर्न जाणार. मी ब्रेकवरनं पाय काढला की गाडी ॲटोमॅटिक वापस पाठीमागे जाणार. तर हे झालं रिव्हर्स. त्याच्यानंतर हे न्यूट्रल आहे, म्हणजे याच्यामध्ये इंजिन न्यूट्रल पोझिशनमध्ये असतं. आणि थोडंसं खाली ओढलं की मग हे झालं ड्रायव्हिंग. तर याच्यामध्ये मग गाडी काय होणार, पुढे जाणार. जसं जसं तुम्ही ॲक्सलेटर द्याल तसं तसं गाडी पुढे जाणार. तर ही इथे अशी सिस्टम आहे. तर मी आता याला पुन्हा पार्किंगमध्ये असं दाबतो, तर हे पुन्हा पार्किंगमध्ये गेलं. आणि मग इकडे हे स्टेरिओ, रेडिओ वगैरे काय काय असे सिस्टम असतात. तर ही गाडीची तुम्हाला थोडीशी बेसिक माहिती द्यावं म्हटलं. त्याच्यानंतर मग आपण आता पुढे जाऊया रोडला. हा व्हिडिओ जे लोक बाहेर देशामध्ये ड्रायव्हिंग करणार आहेत यांच्यासाठीच नाही, तर आपल्या दैनंदिन जीवनामध्ये कुठल्याही कंट्रीमध्ये आपण असू द्या, तर ड्रायव्हिंग कशी सेफ वगैरे करायची किंवा जे नवीन ड्रायव्हर्स आहेत त्यांच्यासाठी पण त्याच्यामध्ये त्यांना टिप्स भेटणार आहेत. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. कॅनडामध्ये असं उजव्या साईडनं ड्रायव्हिंग असते, आपल्याला उजव्या साईडनं ड्रायव्हिंग करावं लागते.
मित्रांनो, कॅनडा असो, अमेरिका असो किंवा युरोपियन कुठलीही कंट्री असो, तर या देशामध्ये ड्रायव्हिंगचे रूल्स खूप स्ट्रिक्ट आहेत. सेफ्टीला खूप महत्त्व आहे इकडे. प्रॉपर ड्रायव्हिंग करणं, आपलं ड्रायव्हिंग रेकॉर्ड चांगलं ठेवणं हे खूप गरजेचं आहे या देशामध्ये. तर आता चला, मला इकडे आता उजवीकडे वळायचं आहे. तर मी अगोदर काय करणार, गाडीचा अगोदर सिग्नल देणार. सिग्नल दिल्याच्या नंतर मी असं शोल्डर चेक करणार. शोल्डर चेक म्हणजे काय असतं की आपण फक्त मिररमध्येच बघायचं नाही, तर नजरेने असं वळून उजव्याकडे किंवा आपल्या खांद्याच्या उजवीकडे डावीकडे असं प्रॉपरली बघायचं. आणि जर कोणी येत नसेल तर मग आपण असं स्लोली टर्न व्हायचं, म्हणजे जेणेकरून कोणी पायसरू असेल, कोणी जात असेल तर त्याला लागलं नाही पाहिजे. तर मला आता पुन्हा इकडे लेन चेंज करायची आहे लेफ्टकडे. तर मी आता बघणार, हे बघा माझ्या इकडे बाजूला गाडी होती, त्याच्यामुळे मी थोडंसं थांबलो आणि आता मी असं लेफ्टला टर्न झालो इकडे. तर अशी प्रॉपर लेन चेंज करायची, घाई करायची नाही. आपल्या गाडीचं पेट्रोल संपत आले, त्यामुळे मी आता इकडे पेट्रोलवरती जातो. पेट्रोल पंप आहे इथे आणि तिथे पेट्रोल भरतो. तर ते पण दाखवतो तुम्हाला इकडे कॅनडामध्ये पेट्रोल कसे सिस्टम असते आणि पेट्रोल कसं भरायचं वगैरे. तर हा इथे पेट्रोल पंप आहे. आता या पेट्रोल पंपावरती मी आलेलो आहे इथे. आता इथे मी पेट्रोल थोडंसं गाडीमध्ये भरतो, म्हणजे आपल्याला राऊंड अप करून येता येईल. तर इथे काय असतं मित्रांनो, हे बघा, हे असे वेगवेगळे ग्रेड असतात पेट्रोलचे, रेग्युलर, प्रीमियम वगैरे. आणि आता काय करायचं, एकतर आपण आपल्या कार्डने असं पे करू शकतो इथे, नाहीतर मग आतमध्ये जायचं, तिथे पेमेंट करायचं, इथे यायचं आणि मग आपण स्वतःच फिल करायचं. चला तर मग आतमध्ये जातो, पेमेंट करून येतो. तर अशा प्रकारे आता मी इकडे आलेलो आहे. आता इथे फिल कसं करायचं तुम्हाला दाखवतो, पेट्रोल कसं भरायचं आपण स्वतःच. ही नोझल आपण असं लिफ्ट करायचं, लिफ्ट केल्याच्या नंतर इथे असं ठेवायचं. ठेवलं की हा आपला ग्रेड असं दाबायचा आपण. तो ग्रेड दाबल्याच्या नंतर आता रेडी झाली सिस्टम. आणि मग हे असं हँडल असं वर करायचं आणि आता हे रिफिल स्टार्ट झालंय. तर हे बघा अशा प्रकारे इथे दाखवत आहे. तर ही कॅनडामध्ये अशी पद्धत आहे, अशा पद्धतीने लोकांना स्वतःच पेट्रोल भरायचं असतं. हे बघा आता हे आपलं पेट्रोल भरून झालेलं आहे. हे नोझल असं बाहेर काढायचं, हे इथे वापस ठेवून द्यायचं असं. तर हे अशा पद्धतीने आपण भरायचं पेट्रोल. आजकाल सगळे आता इथून पुढे तर मला वाटतं सगळे इलेक्ट्रिक व्हेकल्स येतील. हा पेट्रोलचा जमाना कदाचित आणखीन 4-5 वर्षानंतर राहणार नाही. आजकाल भरपूर कंपन्या इलेक्ट्रिक बनवत आहेत आणि ते एन्व्हायरमेंटसाठी वगैरे चांगलं आहे.
मित्रांनो, कॅनडामध्ये ड्रायव्हिंग करते वेळेस एक सगळ्यात महत्त्वाचा रूल म्हणजे इकडे ड्रिंक अँड ड्राईव्हला अजिबात परवानगी नाही. ड्रिंक अँड ड्राईव्ह म्हणजे कसं की दारू वगैरे पिऊन आपण गाडी इकडे चालवू शकत नाही. जर अशा सिच्युएशनला तुम्ही दारू पेली किंवा काही अशी कंडिशन वगैरे आली तर एकतर तुम्ही तुमच्या मित्राचा किंवा कोणाची मदत घेऊ शकता किंवा तुम्ही टॅक्सी वगैरे बुक करून मग तुम्ही तुमच्या घरी जाऊ शकता. पण इकडे ड्रिंक अँड ड्राईव्हला खूप स्ट्रिक्ट आहे. जर का कोणी असं केलं तर त्याचं लायसन वगैरे कॅन्सल होतं आणि पॉईंट्स असतात, डिमेरिट्स पॉईंट्स वगैरे असतात, तर ते जाऊ शकतात त्याचे. आणि इकडे टेस्ट घेते वेळेस काय असतं की आपल्या बाजूला एक एक्झामिनर असतो, आपल्या बाजूला उजव्या हाताला एक्झामिनर बसलेला असतो आणि तो एक्झामिनर काय करतो की त्याच्या हातामध्ये पॅड असतो आणि त्या पॅडवरती तो असे छोटे छोटे सगळे पॉईंट्स वगैरे तो लिहून ठेवतो. आणि आपल्याला जर 60-70 पॉईंट्स जर नाही आले किंवा असे काही रॉंग मिस्टेक वगैरे जर आपण केली तर मग तो आपल्याला पास करत नाही, आपल्याला ड्रायव्हिंग लायसन इकडे देत नाहीत मग. आणि मित्रांनो, गाडी चालवते वेळेस जर समजा तुम्ही एखाद्या व्यक्तीला लागलं किंवा तुमच्याकडनं काही छोटा ॲक्सिडेंट वगैरे झाला, एखाद्याच्या गाडीला लागलं किंवा काही झालं, तर तुम्हाला त्या ठिकाणी सर्वप्रथम म्हणजे तुम्हाला तिथे थांबावं लागतं. जर त्या व्यक्तीला काही लागलं असेल, काही असेल तर त्याला मेडिकल सुविधा देणं, पोलिसांना कॉल वगैरे करून त्यांना माहिती देणं आणि त्या व्यक्तीला प्रॉपर ट्रीटमेंटसाठी हॉस्पिटलमध्ये वगैरे पाठवणं हे त्या चालवणाऱ्या ड्रायव्हरचं प्रथम कर्तव्य असतं. जर तुम्ही हिट अँड रन वगैरे केलं, म्हणजे एखाद्या व्यक्तीला लागली किंवा एखाद्या वाहनाला, एखाद्या गाडीला वगैरे जर तुमची गाडी लागली आणि त्या त्या ठिकाणी जर तुम्ही न थांबता पुढे निघून गेले तर त्याला इकडे हिट अँड रन म्हणतात. तर हिट अँड रन हे अलाउड नाही आणि ते करणं खूप चुकीचं आहे. तुम्ही तिथे थांबलंच पाहिजे आणि त्या व्यक्तीला तुम्ही मदत केली पाहिजे. तर हा इथला बेसिक रूल आहे. तर मित्रांनो, कॅनडामध्ये ड्रायव्हिंग ही खूप सेफ आहे, कारण इकडे सगळे लोक रूल्स फॉलो करतात आणि रूल्स फॉलो केल्यामुळे काय आपल्याला सगळं सोपं वाटतं. त्याच्यामुळे सगळ्यांनी जर प्रॉपर रूल फॉलो केले तर काही ॲक्सिडेंट वगैरे व्हायची शक्यता कमी असते. बऱ्याचशा सिटीमध्ये इकडे कार चोरी वगैरे हे असे प्रकार खूप मोठे होतात. तुम्ही जेव्हा स्कूल झोनमधनं जात असतात, स्कूल झोन म्हणजे ज्या ठिकाणी ज्या रोडच्या साईडला शाळा वगैरे आहे, तर अशा एरियामध्ये स्पीड लिमिट खूप कमी असते.
अशा एरियामध्ये तुम्हाला 20 आणि 25 याच्यापेक्षा जास्त जाता येत नाही. आणि स्कूल झोनमध्ये जर गाडी जास्त फास्ट चालवली तर मग तिथे तिकीट जे फाईन वगैरे आहेत ते खूप जास्त लागतात. त्याच्यामुळे त्या एरियामध्ये आपल्याला थोडंसं केअरफुली आणि व्यवस्थितच गाडी चालवावी लागते. तर कॅनडामध्ये किंवा अमेरिकेमध्ये गाडी चालवताना स्कूल झोनची खूप काळजी घ्या, कारण गव्हर्नमेंटचे स्कूल झोनमध्ये खूप स्ट्रिक्ट रूल्स आहेत. हायवेला वगैरे कदाचित तुमची स्पीड थोडीफार कमी जास्त झाली तर ते ॲडजस्ट होऊ शकतं, पण स्कूल झोनमध्ये मुलांच्या सेफ्टीसाठी वगैरे त्यांनी रूल्स असे खूप कडक ठेवलेले आहेत. तर त्या त्या ठिकाणी मात्र तुम्हाला गाडी थोडं केअरफुली चालवावी लागते. आता मी इथे थोडंसं पुढे गेल्यावरती इथे एक सर्कल येत आहे. सर्कल म्हणजे असा गोल भाग येत आहे. तर या गोल भागामध्ये काय असतं की ते एक रूल असतो की या सर्कलमध्ये जे लोक ऑलरेडी जी गाडी या सर्कलच्या आतमध्ये जी गाडी आहे त्या गाडीला अगोदर बाहेर जाण्याचा नियम असतो. आता ही गाडी माझ्या समोरून गेली, आता मी डावीकडे बघणार, कोणी येत नसेल तर मग मी सर्कलच्या मध्ये जाणार. आता मी या सर्कलला राऊंड अप करतो. आता मला प्रायोरिटी राहणार, माझ्या गाडीला फर्स्ट प्रायोरिटी राहणार. तर मी आता हा राऊंड अप केला. राऊंड अप केल्याच्या नंतर आता मला बाहेर जायचंय. तर बाहेर जाते वेळेस हे उजवीकडून येणारी जी गाडी आहे ती थांबणार, कारण तिला माहिती आहे की हा ऑलरेडी रूलच्या आतमध्ये आहे, या गाडीला बाहेर जायला फर्स्ट प्रायोरिटी आहे. तर अशा प्रकारे बाहेर यायचं. तर हा झाला रूल ऑफ सर्कल. दुसरं म्हणजे कॅनडामध्ये मित्रांनो पेडेस्ट्रियनला, पेडेस्ट्रियन म्हणजे जे लोक रस्त्याच्या आजूबाजूला क्रॉस करतात किंवा जे लोक सायकलवरती वगैरे आहेत, अशा लोकांना क्रॉसिंग करताना खूप त्यांना महत्त्व दिलं जातं, त्यांना प्रायोरिटी खूप दिली जाते. स्टॉप साईन वगैरे आल्याच्या नंतर प्रॉपरली आपली गाडी स्टॉप करायची आणि गाडी स्टॉप केल्याच्या नंतर जी आपल्या समोरची गाडी आहे त्या गाडीच्या आपण असं एकदम क्लोज नाही जायचं. कमीत कमी एक 10 फुटाचा तरी अंतर राहिला पाहिजे. त्या गाडीचे पाठीमागचे जे टायर आहेत ते आपल्याला क्लिअरली दिसले पाहिजे. आणि कॅनडामध्ये काय असतं मित्रांनो, इकडे वेगवेगळे सीझन असतात. जसं की समर सीझन असतो, फॉल सीझन असतो, नंतर विंटर सीझन असतो. जेव्हा बर्फाचे दिवस येतात त्यावेळेस मात्र कंडिशन्स रोडच्या खूप चॅलेंजिंग होऊन जातात. चॅलेंजिंग म्हणजे असं की जेव्हा बर्फ पडतो तेव्हा रोड असा घसरल्यासारखा होतो. प्रॉपर तुमच्या गाडीचं ब्रेक वगैरे लागत नाही. जरी तुम्ही गाडीला ब्रेक लावलं तर गाडी जिथे ब्रेक लावलं तिथे स्टॉप होत नाही. रोडला असा बर्फ असल्यामुळे ते टायरचं आणि रोडचं फ्रिक्शन होत नाही आणि त्याच्यामुळे काय होतं, आपली गाडी अशी पुढे जाते, घसरली जाते. आणि त्या पिरियडमध्ये काय होतं मग लोकांना असे समरमध्ये ड्रायव्हिंग करण्याची सवय लागली असते आणि अचानक मग बर्फ वगैरे पडला की मग थोडंसं गाड्यांना ब्रेक न लागल्यामुळे मग त्यावेळेस ॲक्सिडेंट होण्याची शक्यता खूप जास्त असते.
तर मित्रांनो, हे अशा प्रकारे काही बेसिक टिप्स वगैरे होत्या ड्रायव्हिंग करते वेळेस तुम्हाला इकडे अमेरिकेमध्ये, कॅनडामध्ये किंवा युरोपियन कंट्रीजमध्ये ज्या तुम्हाला लक्षात ठेवल्या पाहिजेत, जे काळजीपूर्वक केलं पाहिजे. म्हणलं हा छोटासा व्हिडिओ महत्त्वाचा तुमच्यासोबत शेअर करावा, जेणेकरून जर भविष्यामध्ये तुम्ही बाहेर देशामध्ये आलात किंवा इकडे तुमच्या फॅमिलीमधनं कोणी आलं तर हा व्हिडिओ त्यांना नक्की दाखवा, शेअर करा त्यांच्यासोबत, म्हणजे त्यांना बेसिक इथले रूल्स वगैरे काय असतात, कसं काय ड्रायव्हिंग करायची या गोष्टीची त्यांना थोडीशी एक आयडिया येईल. चला, मी आता आलो घरी. हे बघा इकडे आपलं घर. एक इन्सिडेंट सांगतो तुम्हाला. माझ्या मावस बहिणीचा मुलगा पुण्यामध्ये राहत होता 2022मध्ये वगैरे, आमच्याच घरी होता राहायला वगैरे, त्याला मी ठेवलं होतं गरीब परिस्थिती असल्यामुळे. तर तो काय झालं होता, दिवाळीचे पिरियड होते, 2022चा दिवाळीचा पिरियड होता, नोव्हेंबर डिसेंबरचा टाइम होता. आणि तो दिवाळीसाठी मोटरसायकलवरती गावाकडे निघाला पुण्यावरनं गावाकडे निघाला आणि रात्री त्याने काय केलं की रात्रीची ड्युटी करून रात्री उशिरा निघाला तो, एक 10, 10:30, 11च्या दरम्यान निघाला. त्याच्यानंतर निघाला आणि निघाल्याच्या नंतर त्यांनी काय केलं, पुण्याच्या थोडं बाहेर पडला, चाकण एरियाच्या पुढे गेला, जे शिक्रापूर वगैरे जो एरिया आहे तो एरिया, त्या एरियामध्ये गेला आणि अचानक कोणीतरी ड्रंक करून ड्रायव्हिंग करत होतं, त्यांनी त्याला उडवलं आणि तो ऑन the spot गेला मित्रांनो, जागीच तो वारला. रात्री 12 वाजता तो जिथे ॲक्सिडेंट झाला तिथेच तो डेड झाला. आणि ज्या व्यक्तीने त्याला हिट केलं होतं, रात्रीचा टाईम होता, तो काही थांबला नाही, तो तसाच निघून गेला. आणि हा मोटरसायकलवरती गरीब परिस्थिती असल्यामुळे तो मोटरसायकलवरती गावाकडे जात होता आणि त्याच ठिकाणी त्याची ऑन the spot dead मृत्यू झाला तो. तर खूप दुःखद घटना घडली. यंग फॅमिली होती त्याची, एक लहान मुलगी होती त्याला 2 वर्षाची. फॅमिली डिस्टर्ब झाली, आयुष्य सगळं खराब झालं सगळ्यांचं. तर असं असतं मित्रांनो, एक छोटीशी चूक असते, आपण ड्रायव्हिंग करतो दारू पिऊन, थोडंसं फन करण्यासाठी, थोडीशी नशा करण्यासाठी, तर अशा नशेमध्ये एखाद्या व्यक्तीचं किती आयुष्य खराब होऊ शकतं, पुढच्या व्यक्तीचा संसार एक उद्ध्वस्त होऊ शकतो. तर माझी विनंती आहे तुम्हाला की ड्रायव्हिंग असं ड्रिंक करून ड्रायव्हिंग कधीच करू नका.
जेणेकरून एखाद्याचं आयुष्य खराब होईल, त्याची फॅमिली, त्याचे आई वडील, त्याचं कुटुंब, त्या कुटुंबाचा आधार, या सगळ्या गोष्टी नष्ट होतील. तर प्लीज कधीच ड्रायव्हिंग करू नका असं दारू पिऊन वगैरे. आणि जर कोणी असं करत असेल तर त्याला अजिबात असं काही करू देऊ नका, स्ट्रिक्टली त्याला कंट्रोल करा. तर ही माझी तुम्हाला विनंती आहे की असं इन्सिडन्स कुठं कोणासोबत दुसऱ्यांदा कुठे असं होऊ नये. सेफ ड्रायव्हिंग करा, केअरफुल ड्रायव्हिंग करा, कारण आजकालचं जग कसं आहे माहिती आहे का? धावपळीचं जग आहे, ट्रॅव्हलिंगचं जग आहे, घरामध्ये बसून राहण्याचं जग नाही. प्रत्येकाला दररोज कुठे ना कुठे जावंच लागतं, ड्रायव्हिंग करावीच लागते. त्याच्यामुळे ड्रायव्हिंग सेफ करणं खूप गरजेचं आहे. आपण बाहेर गेल्यानंतर आपल्या घरी कोणी वाट बघत असतं आणि आपण केअरफुली घरी येणं आपल्या मुलाबाळांसाठी, आपल्या फॅमिलीसाठी हे खूप महत्त्वाचं आहे. त्याच्यामुळे माझी तुम्हाला कळकळीची विनंती आहे की आयुष्यामध्ये कधी पण ड्रायव्हिंग करताना खूप सेफली, काळजीपूर्वक ड्रायव्हिंग करा. 5 मिनिट लेट झालं तरी चालेल मित्रांनो, पण कायमचं लेट होणं हे खूप धोकादायक आहे. त्याच्यामुळे 10 मिनिट लेट होऊ द्या, 20 मिनिट लेट होऊ द्या, 1 तास लेट होऊ द्या, काही फरक नाही पडणार. एक दिवस जरी लेट झालं तरी काही फरक नाही पडणार. आपण घरी जाणं खूप महत्त्वाचं आहे. चला तर मग मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर जास्तीत जास्त शेअर करा, कारण मला माहिती आहे जिथे प्रेमाची माणसं असतात, जिथे प्रेम असतं, जिथे काही आपल्याला चांगल्या गोष्टी शिकायला भेटतात, अशा ठिकाणी माणसं आपोआप येतात. त्यांना जबरदस्ती ओढून किंवा तुम्ही माझ्याकडे या, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, असं तसं असं म्हणण्याची त्यांना काही गरज नसते. जर तुम्हाला माझे व्हिडिओज आवडले, माझा जे तुम्हाला मेसेज द्यायचं माझी इच्छा आहे ते मेसेज वगैरे तुम्हाला आवडले तर नक्कीच तुम्ही शेअर कराल, सबस्क्राईब कराल. ओके मित्रांनो, काळजी घ्या, मग मजेत राहा, केअरफुल ड्रायव्हिंग करा आणि तुमच्या फॅमिलीची, तुमच्या कुटुंबाची, सगळ्यांची काळजी घ्या. ओके, चला तर मग पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. मजेत राहा. Okay, bye.